जायचं आहे आपल्याला ट्रेनमध्ये. बसलेले आहे ट्रेनमध्ये, जागा पण भेटलेली. तर आता आमची बिघडलेली आहे गाडी आणि आता अगो बाई ते एस टी चालली आहे. गाडी बिघ ही झालेली आहे बंद अचानक.
एक माणूस तंदुरुस्त झालं. मग काय जागा पटकन घुसायचं.
गाडीला हात करा.
आले आले.
पैसे राहिले.
मॅम सुट्टे पैसे झाले का?
किती राहिले बरं?
दहा.
काही सॉरी संपलं.
तिकडे सावलीत
आपण असं करतो तर आपल्याला
गाडीला हात करा बरं का.
चार रुपये राहिले.
थांबा हो जरा, माझ्याकडे सुट्टे तर पाहिजे ना. आता या अचानकच असं झालंय.
आता
गाडी आली का?
नाही आली अजून.
एकच मिनिट या. धर बरं हे हातात. किती नीट धर हातात. हा हा. किती राहिले? दहा द्या, मी तीन देते. गाडी तुझ्या किती राहिलेत?
माझे दहा राहिले, दहा.
हा, हिला दहा द्यायचे, तुला दहा. आता आपण कधी काढायचो?
आता कस
किती? माझ्याकडे आहे चार.
आहे
एक मिनिट आता माझ्याकडे शिवाई येतात ते काही येणार नाही. जरा
वीसच आहेत.
पीएमटी दस रुपये हे दोन. चला इकडच्या बाजूला थांबा जरा, अजून तर उतरते. रिपोर्ट कोणाला दिले का मी आता? माझ्याकडे दिले.
दहा रुपये घेतलेले आहेत. आता आम्ही एवढे जण थांबलोय, गाडी बंद पडलेली आहे अचानक.
चला साईडला या.
बघा, ह्यांच्याच जिम्मेदारी असते बसून द्यायची पॅसेंजर लोकांना.
काम.
<laughs> कंडक्टरचे लगेच टेन्शन, तिकीट काढा, पैसे सुट्टे द्या, हे करा, परत गाडी बंद पडली म्हणून आम्हाला बसवून पण द्या. किती मज्जा मज्जा कशाच काय, धूळ बिळण मरणाची बाबा. किती नवट्यात जायचंय पण नुसतं हाल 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 उठलं. पण ट्रेनचा प्रवास परवडतो, पण काय करायचं, ट्रेन टायमाला नव्हती आणि उशीर होत होता, परत यायचं पण होतं. आता आम्ही थांबलेलो.
आता तर नाही गर्दी झाली.
Hello friends, welcome to my channel Priti Life. कसे सर्व मस्त असतील, मजेत असतील. तर आता नवीन वर्ष लागायला फक्त तीन दिवस राहिलेले आहेत, फक्त तीन दिवस. आज किती तारीख आहे? एकोणतीस. आजचा तर दिवस गेला, आत्ता बारा वाजलेले, बारा वाजत आलेले आहेत. आजचा तर दिवस गेला, म्हणजे तीस आणि एकतीस दोनच दिवस राहिलेले आणि आजचा निम्मा म्हणजे तीन दिवस राहिलेले आहेत. तर तीन दिवसानंतर आपल्या नवीन वर्षामध्ये एंटर करायचं आहे. तर नवीन वर्षामध्ये एंटर करताना आपण सगळ्या पॉझिटिव्ह गोष्टीच घेऊन एंटर करू, कारण की मग पॉझिटिव्हिटीच आपल्यापाशी राहील, बरोबर आहे का नाही? तर तुम्ही पण मला पॉझिटिव्ह गोष्टी सांगा, मी त्या नक्की फॉलो करेन आणि मी पण पॉझिटिव्ह घेऊनच एंटर करणार आहे. तर मी पुढं काही व्हिडिओ तुम्हाला म्हणजे हे करणार आहे की मी कुठं गेलते गेले होते त्या दिवशी, कुठं गेले होते. तर तीन दिवस प्रवास मी करत होते आणि प्रवास करत होते, पण माझं काम काही थांबलेलं नव्हतं, मी काम करतच होते, माझं काम चालूच होतं. तर तीन दिवस बाहेर गेल्यामुळं पाणी वगैरे सगळं वातावरण चेंज, तर थोडेसे आजारी पडलेले आहे, कारण काय क्लायमेट चेंज झालं ना बाहेर गेलं की मग लगेचच थोडंसं आजारी पडते.
म्हणजे पडते म्हणजे थोडंसं घसा वगैरे आणि डोकं थोडंसं दुखते, तरी पण मी फ्रेश फ्रेशच राहते आणि फ्रेश ह्यानेच काम करते, पूर्ण एनर्जीनेच काम करते. आणि आता मी म्हणजे घरी पण असले ना तरी पण असं स्ट्रॉंगफुलीच काम करते, कारण की बाबा असं नको की आपण नाही का बसा उठा, आपल्याला काय मोबाईलवर तर काम आहे, ऑनलाईन तर काम आहे, मग आपण कसं पण बसलं पाहिजे. तर आपल्याला तेवढी एनर्जी आली पाहिजे, कारण की आपण जर स्वतःला असं नाही का व्यवस्थित ठेवलं तर आपल्याकडं स्ट्रॉंगपणा येतो किंवा आपल्याला नाही का एक एनर्जी येते. म्हणून मग मी अशीच फ्रेश होऊनच करत असते आणि रोजच. पण आज मी म्हणलं की चला बोलून व्हिडिओ काढूया. आता दोन तीन दिवस मी बाहेर गेले पण छान वाटलं, फ्रेश वाटलं आणि माइंड पण फ्रेश झाला. तर आता नवीन वर्षामध्ये काय काय गोष्टी करणाऱ्या आहेत त्याचं मी सगळं टाईम टेबल तयार केलेलं आहे. आज नाही मी तुमच्याबरोबर शेअर करत, पण नंतर नक्कीच करेन शेअर, पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच करेन. आणि तुम्हाला सांगा मला कसं म्हणजे तुम्हाला काय वाटतंय सांगा त्या टाईम टेबलबद्दल, कारण की आपण आयुष्यात आपलं टाईम टेबल खरंच ठरवलं पाहिजे, कारण की आपलं एक एक वेळ एक एक मिनिट महत्त्वाचं आहे, बरोबर आहे का नाही? तर चला प्रत्येकासाठी महत्त्वाचं आहे, प्रत्येकासाठी वेगवेगळं आहे आणि प्रत्येकाचे विचार करण्याची सरणी वेगळी आहे. पण खरंच पॉझिटिव्ह विचार करा आणि आपलं नवीन वर्षामध्ये एंटर करू, नाही तर आपले येणारे दिवस पण तसेच आणि जाणारे दिवस पण तसेच, असं नाही झालं पाहिजे. तर काहीतरी नवीन केलं पाहिजे. आणि खरं दोन हजार सव्वीस खूप छान असणार आहे, खूप म्हणजे खूप छान असणार आहे, कारण की चोवीस पण पेनफुली गेलं आणि पंचवीस पण पेनफुलीच गेलं म्हणायचं. पण पंचवीसमध्ये खूप काही शिकायला भेटलं आणि मग आता ते शिकायला भेटलेलं ते आता आपल्याला सव्वीसमध्ये कसं प्रेझेंट करता येईल, आपल्याला कसं स्वतःला प्रेझेंट करता येईल ह्याच्याकडं फक्त आता फोकस आहे. आणि ते फोकस काय माझं राहणार आहे, कारण की आपण एखाद्या गोष्टीवर असं फोकस ठेवलं ना की ते बरोबर बाण लागतंच आहे. पण एकाच गोष्टीवर एकाच ह्याच्यावर नजर पाहिजे आपली, ना की नजर इकडं तिकडं पसरली पाहिजे. पसरली म्हणलं की नियम हुकला. म्हणून एकाच गोष्टीवर पॉझिटिव्ह ह्याने विचार करा आणि पॉझिटिव्ह ह्यानेच फोकस पण ठेवा, तर नक्कीच आपल्याला जे ध्येय गाठायचं आहे ते मी गाठणारच आहे आणि गाठतच आहे, एक एक पाऊल पुढं जातच आहे. आणि मेन म्हणजे आहे ना, आपल्या आयुष्यात काहीतरी अचीव करायचं म्हणलं ना तर मेन म्हणजे स्वतःला पहिल्यांदा प्राऊड फील होईल असं राहा. आणि स्वतः म्हणजे कोणत्याच गोष्टीची भीती नाही वाटली पाहिजे, कोणत्या म्हणजे कोणत्याच गोष्टीची भीती नाही वाटली पाहिजे. आपण जी गोष्ट आपण भिऊ, जिथं आपल्याला भीती वाटेल तिथं मग आपण थोडंसं खचणार किंवा आपण थोडंसं कमजोर होणार. म्हणून भीती हा प्रकार तर माझा मेलेलाच आहे, पूर्ण डेडच होऊन गेलेला आहे. कारण की भीती हा मला राहिलीच नाही आहे की बाबा मला ह्याची भीती वाटते, त्याची भीती वाटते, मी ह्याच्यासमोर जाऊ शकते का, मी त्याच्यासमोर जाऊन बोलू शकते का. का नाही बोलायचं, बिंदास बोलायचं, चुकलं ते चुकलं, कारण की माणूसच चुकतो, दुसरं कोण चुकतं का, नाही चुकत, माणूसच चुकतो ना. तर मग बोलायचं बिंदास, पण भ्यायचं नाही. तर मी पण आता तेच करते, भीत वगैरे तर नाही आहे आणि निडर ह्याने पुढं जाते आणि निडर ह्यानेच गोष्टी करते. तर मी आता पुढं कुठं गेलेले ते दाखवन आणि नंतर मग कुठं गेलते, कोणत्या मॉलमध्ये गेलते, किती फिरले, किती काय केलं ते पण तुम्हाला दाखवणार आहे, किती एन्जॉय करते. आणि तुम्ही म्हणता ना हा तू काय एन्जॉयच करायला आहे, मग हा माझी लाईफच एन्जॉय करायसाठी आहे, म्हणून मग मी एन्जॉयच करणार. तर चला, आज साडी वेअर केलेली आहे खूप दिवसांनी, तशी करते मी पण आज खूप दिवसांनी केलेली आहे.
तर म्हणलं चला, कशी वाटते मला नक्की सांगा कमेंट्समध्ये. <laughs> तर मी आहे ना, मी मोडले पण मी हारले नाही ह्याच्यावर मी एक छोटंसं लिहिलेलं आहे. थोडंसं मी मदत पण घेते बरं का, असं नाही आहे की मी मदत घेत नाही आहे, तर मी थोडीशी मदत पण घेते आणि थोडेसे काय काय माझे माझे पण सेंटेन्स असतात ह्याच्यामध्ये. तर तुम्हाला कशी वाटते कविता म्हणा किंवा काहीतरी एखादं सेंटेन्स म्हणा किंवा काहीतरी म्हणा, तुम्ही तुम्हाला जे वाटेल ते म्हणा, पण मला तर छोटीशी कविता वाटते. चला, मी मोडले पण हारले नाही. माझी कहाणी गोड नाही, ती जखमांनी लिहिलेली आहे. हसणाऱ्या चेहऱ्यामागे खूप रडलेली रात्र लपलेली आहे. मी प्रत्येक वेळी पडले, कधी विश्रामामुळे कधी प्रेमामुळे. लोकांनी बोट दाखवलं आणि मी स्वतःला हरवून बसले. लोकांनी बोट दाखवलं म्हणून मी स्वतःला हरवून बसले, हे सर्वात मेन वाक्य आहे. पण ऐका, पण ऐका, मी आजही उभी आहे, डोळ्यात अश्रू आहेत, पण स्वतः पण स्वप्न अजून जिवंत आहेत, पण स्वप्न अजून जिवंत आहे. माझं मन कधीच कमजोर झालं, माझं मन कधीच कमजोर झालं, थांबलं, घाबरलं, थकलं, पण माझ्या आत्म्याने कधीच हार मानली नाही, पण माझ्या आत्म्याने कधीच हार मानली नाही. मी आता ओरडत नाही, मौनात माझी ताकद साठवते, मौनात माझी ताकद साठवते. जखमा दाखवत नाही, त्याच्या त्याच्याच जोरावर पुढे चालते, त्याच्याच जोरावर पुढे चालते. एक दिवस हीच वेदना ओझं, एक दिवस हेच वेदनाचं ओझं माझ्या यशाची ओळख बनेल, हेच माझ्या यशाची ओळख बनेल. कारण मी मोडले असेल पण कधीच हरले नाही, न हरलेली नसेल. मी मोडलेली असेल पण कधी हरलेली नसेल. मी आज घाबरत नाही, मी थांबत नाही, कारण माझी स्टोरी पेनफुली आहे, कारण माझी स्टोरी पेनफुली आहे. म्हणूनच माझं फ्युचर पॉवरफुल आहे. जो आयुष्यात थांबला तो हारला, जो आयुष्यात थांबला तो हारला. आयुष्यात म्हणून आपण असं नाही म्हणलं पाहिजे की बाबा माझ्याकडं काहीच नाही आहे, माझ्याच विषयी का असं गोष्टी घडतात आहे, मग आता मी आता इथंच क्यूट करतो किंवा मी इथंच थांबवतो, मी पुढं जाऊ शकत नाही आहे. जर असं आपण म्हणलं तर तिथं आपलं सगळं संपून जाणार आहे, आपण काहीच करू शकत नाही. आणि जर तुम्हाला गो बा बाबत सारखं सारखं त्याच गोष्टी होत असतात तर मग असं समजायचं की आपण आता सक्सेसच्या एकदम जवळ आलेलो आहे. कारण की सक्सेस म्हणजे नाही का त्रास किंवा आपलं काय म्हणतात त्याला संघर्ष हा कोणाला पण नसतो, ज्याच्यात हिंमत आहे ना त्यालाच संघर्ष असतो. तर म्हणून मी तर म्हणते की नाही का की बाबा बेस्ट आहे, मला संघर्ष आहे ना तर मला ह्याच्यातून नवीन नवीन शिकायला भेटते, नवीन नवीन अनुभव येतात आणि मला म्हणजे नाही का छान वाटते, इंटरेस्ट वाटतो की मी अजून पुढं जाते, मी अजून पुढं जाते आणि अजून पुढं जाईल, म्हणून मला छान वाटते. आणि मी अशाच ह्यानी आणि खूप म्हणजे पॉझिटिव्ह एनर्जीनेच मी आता एंटर करणार आहे. आणि कारण की मी आत्ताच का म्हणजे नाही का दोन चार दिवस झालं, म्हणजे अगोदरपासूनच आता जवळजवळ बऱ्याच दिवस झाले मी पॉझिटिव्हच विचार करते, निगेटिव्ह हा डोक्यात येतच नाही. आणि तुम्ही मला कमेंट्स निगेटिव्ह करताना काय काय जण कमेंट्स निगेटिव्ह करतात तर मी त्यांना डिलीट मारून टाकते. मी तुम्हाला पहिल्यापासून पण सांगितलेलं आहे की मला कमेंट्स डिलीट म्हणजे नाही का निगेटिव्ह केली तर मी डिलीट करून टाकणार आहे, म्हणून तुम्ही कमेंट्स करूच नका, कारण की तुमची त्यात एनर्जी जाते आहे. मी एवढंच सांगाल, पण शेवटी तुमचे तुमचं आहे ते काय म्हणतात विचार, तुमचे थॉट्स आहेत, तर तुम्ही लिहू शकता, काय पण करू शकता. पण माझं काम होतं सांगण्याचं, तुम्ही नका म्हणजे नाही का निगेटिव्ह नका करू. तर करायचं असेल तर तुम्ही करा, नो प्रॉब्लेम. म्हणून मी थांबत नाही आणि घाबरत पण नाही. माझं माझं पाऊल मी रोज टाकतेच आहे आणि रोज नवीन काहीतरी शिकते म्हणजे शिकतेच आहे. असं डोक्यात एक टार्गेट असतं की बाबा उद्या उठायचं आहे आपल्याला आणि ह्या ह्या गोष्टी करायच्याच आहेत, तर मनानेच आपल्या त्या गोष्टी हो होऊन जातात. आणि जर आपण रात्रीच काय ठरवलं नाही ना, ठीक आहे उद्या सकाळी उठतो मग मी हे करते मग मी ते करते, माझं तसं काय होतच नाही. म्हणून मी रात्रीचंच ठरवते, रात्रीचंच माझं शेड्यूल तयार करते की मला ह्या ह्या टायमाला उठायचं आहे, मी ह्या ह्या टायमाला उठणार, हे हे करणार, आणि ते मी माझ्या गोष्टी बरोबर होतातच. मी अलाराम वाजायच्या अगोदरच उठलेली असते आणि नंतर मग उठून अलाराम बंद करते की बाबा मी काय अलाराम लावते की बाबा नको, नाही लावला तर मग मला जागा नाही आलीच तर मग मी काय करणार. पण जाग तर आपोआपच येते, पण तरी पण एक आपल्या नाही का लावून ठेवते आणि मग नंतर बंद करायचं, आवरायचं आणि आपले जे रुटीन आहे ते फॉलो करायचं. तर मी अशा गोष्टी फॉलो करते. तुम्ही अजून मला सांगा की तू तू ह्याच्यात बदल कर, तर मी नक्कीच, मला छान वाटलं तर मी नक्कीच बदल करेन आणि पॉझिटिव्ह ह्यानेच आता येणं, पॉझिटिव्ह एनर्जीनेच पुढं जाणार आहे. आणि तुम्ही म्हणता काय पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह म्हणते सारखी, पण कारण काय तेच त्याच आपण रिपीट केलं ना त्याच त्याच गोष्टी आपल्याबरोबर होतात, बरोबर आहे ना. जर तुम्ही निगेटिव्ह निगेटिव्ह म्हणत राहिला ना तर तेच तेच आपल्या गोष्ट होती. म्हणून मग मी एकच गोष्ट बोलते, पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह, तर पॉझिटिव्हच होणार आहे. आणि तुम्ही म्हणता हातवारे करून बोलते, तर हो मला हातवारे करून बोलायची सवय लागलेली आहे, कारण की मी झूम मीटिंग अटेंड करते ना, तर आपल्याला एक्साइटमेंट वाढते की बाबा असं असं असं, म्हणून मग मी असं बोलत आहे. तर तुम्हाला काय वाटत असेल चुकीचं तर पण मला कमेंट्स करा, मला योग्य वाटले तर मी ते ठेवेन, नाही तर डिलीट करेन. ओके, तर चला अशाच ह्याने. आणि नवीन वर्षाला आले तर मी लाईव्ह येणार आहे, तर मग तर खूपच गप्पा मारू. तुमचे काय काय प्रश्न असतील नक्की मला विचारा, पण नक्की येईल मी लाईव्ह. तसं माझं आहे प्लॅनिंग येण्याचा, <laughs> मग बघूया काय होते. कारण का लाईव्हला आलं ना तुम्ही लय गप्पा मारता, लय क प्रश्न विचारता मला, मग मला काय काय लाईव्हला अचानक प्र उत्तरं देता येत नाहीत, म्हणून मग थोडासा प्रॉब्लेम होतो. पण तरी पण मी येण्याचा प्रयत्न करेन आणि तुमच्याबरोबर गप्पा मारण्याचा प्रयत्न करेन. तर हे आहे पुस्तक, तर हे मी पुस्तक वाचते. तुम्ही म्हणता तू एवढं कुठून बोलायला शिकली, तुला लयच अक्कल आली का वगैरे वगैरे, असं काही काही प्रश्न पडतील. तर हे आहे पुस्तक, तर हे खूप छान आहे आणि मला एवढं म्हणजे आत्ताच मी किती पानं वाचलेले आहेत, फक्त फिफ्टी टू बावन्न पानं वाचलेले आहेत आणि त्याच्यातून मला एवढा छान एक्सपिरियन्स आलेला आहे ना. तर पुस्तकाचं नाव काय, यशस्वी व्हायचं कसं, फक्त करिअरमध्ये न हो तर आयुष्यातही. फक्त करिअरमध्येच यशस्वी होऊन उपयोग नाही, आयुष्यात मन पहिल्यांदा यशस्वी झालं पाहिजे आणि मग करिअरमध्ये तर आपोआपच होतं. हे ते पुस्तक आहे आणि मी आणलेलं आहे लायब्ररीमधून. तर खूप छान पुस्तक आहे आणि खूप छान त्याच्यात नाही का हे दिलेले आहेत आपल्याला, एक्झाम्पल दिलेले आहेत, खूप छान छान एक्झाम्पल दिलेले आहेत की बाबा आपण कसं पुढं जायचं आणि आयुष्य आयुष्यात कसं सक्सेस व्हायचं, हे मेन आहे त्याच्यात एक्झाम्पल. तर मी आपलं थोडं थोडं अर्धा एक तास देऊन हे वाचत असते, रीड करत असते. तर चला मग व्हिडिओ कंटिन्यू करा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्हाला बाय बाय.